हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार. तर उपवास असल्यामुळे मी इथं बनाना शेक बनवलेला आहे आणि सईला तर आवडत नाही, त्याच्यामुळे आम्ही तर बनवलेला आहे. तिच्यासाठी मी पहिलीच कोल्ड कॉफी बनवून दिलेली आहे. ते तर चला आता इथं व्हिडिओ बनवता बनवता, कारण सकाळ धरून माझं चाललं होतं काम आणि काय काम काय आहे ते दाखवते, ते करता करता मध्येच कोल्ड कॉफी बनवायचं चाललेलं, ते बनाना शेक बनवायचं चाललेलं आहे. तर माझं चाललेलं होतं किचन डीप क्लीन करायचं. तर काय झालं, तर इथं तुम्हाला तर माहीतच आहे फ्लॅट सिस्टीममध्ये कसं असतं, एकदम फर्निचर वगैरेमध्ये कॉक्रोच वगैरे होतात. तर रात्री मी नाही का पूर्ण स्प्रे वगैरे मारलेला, लाल हिट मारून टाकलेलं पूर्ण घरामध्ये. तर सकाळी 2-4 कॉक्रोच दिसले म्हणून पूर्ण रात्र, कारण लहान मुलं असल्यामुळे आपल्याला एकदम सकाळी क्लीन करावं लागतं, मग ते उठायच्या आधी. तर सकाळी थोडंसं 7 वाजता उठल्यानंतर मी आज चाललेलं तर माझं क्लीन करायचं. तर पाहू शकते तर मी सगळं क्लीन केलं आणि जिथं जिथं कॉक्रोच वगैरे दिसले ते सगळे बाहेर काढलेले. तर जास्त काही झाले नव्हते, पण ते 1-2 झाले तर लहान मुलं असल्यामुळे आपल्याला 1-2 झाले तरी ते चांगलं वाटत नाही. तर मग म्हणून मी पूर्ण आणि स्प्रे मारला होता सगळीकडे, त्याच्यामुळे सगळे भांडे वगैरे घासून घेतले आणि एकदम मस्त आता किचन बघा. मला करता करता हे 10 वाजले कंप्लीट, पूर्ण घर एकदम क्लीन झालेलं आहे. आणि स्टाईल वगैरे पण पुसून घेतली, त्याचबरोबर खिडकी आणि हे ACचं पण पुसून घेतलेलं आहे मी. तर आता सगळं झालेलं आहे, कारण खूप भूक लागली, स्वयंपाक पण करायचा आहे. तर फ्रीजवरचं पण सगळं काढून पुन्हा ते पण क्लीन केलेलं आहे. फ्रीज तर मी पहिलंच क्लीन केलं होतं 2-4 दिवसापूर्वी. आणि आज फायनली रील्स काढत होते, म्हटलं एक रील्स वगैरे काढावं आपल्या किचनची. तर सगळं एकदम चकाचक दिसत होतं, त्याच्यामुळं म्हटलं एक काढावा. तसं तर आपलं रोजच असतं, पण आज जरा जास्त छान वाटतं. आणि ज्या दिवशी आपण किचन साफ करतो ना, खरंच खूप प्रसन्न वाटतं. आणि आज गुरुवार उपवास होते, त्यामुळं दुपारचं पण 3 वाजेपर्यंत काहीच खाल्लं नव्हतं, काहीच नव्हतं. आणि सैन त्यांना पण ना आज मसाला भात बनवलेला, कारण जास्त काम काही केलं नाही, चपात्या वगैरे नव्हत्या बनवल्या. आणि हे पण ड्युटीला गेले होते. श्रीचं बघा आमच्या लोडबोड लोडबोडमध्ये मध्ये असतीच, तर त्याच्यासाठी घरात लहान मुलं असलं खूप स्वच्छता ठेवावी लागते. आणि तो कसं खाल्लं कुठं पण पडतं वगैरे, त्याच्यामुळं रोजच्या रोज फरशी वगैरे पुसणं हे कामं तर माझे असतातच. तर चला मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका, खूप छान आहे शेवट. आमच्या श्रीने जे स्वतःने व्हिडिओ बनवलेले आहेत ते टाकलेले आहेत, तर नक्की शेवटपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका. आणि आता मला पूजा वगैरे पण करायची, सकाळी त्यांना सांगितलं होतं की फुलं वगैरे घेऊन या, आणि ते ड्युटीला तर गेले, त्याच्या आधीच ती फुलं वगैरे घेऊन आले होते माझ्यासाठी.
पूजा करायची त्याच्यामुळे. ते बघा श्री कसा मला मारतोय एवढा, ते काहीच करून देत नाही, तरी पण त्याला बघता बघता सगळं घरातलं दिवसभर कुठं जातो तोच कळत नाही. दिवसभर काम चालू असतं घरामध्ये आणि त्याचं पण तो झोपत पण नाही जास्त. बाकीचे मुलं हा खूप जो म्हणजे ॲक्टिव्ह आहे, बिलकुलच झोपत वगैरे नाही आणि खूप परेशान करतो. तर चला, लहान मुलं ज्याच्या घरात आहे त्याला ते समजू शकतात माझ्या फिलिंग, दुसरं कोणी समजू शकत नाही, हे चांगलं मला माहिती आहे. कारण त्यांना काय वाटत असेल, काय आहे त्याला एक लहान मुलगा सांभाळता येत नाही असं वाटत असेल, पण ज्याच्या घरात लहान मुलं आहे त्यालाच माहीत असतं. गावाकडं रानातलं काम केलेलं परवडतं, पण घरात लहान मुलं सांभाळले आणि घरातलं काम परवडत नाही. तर संध्याकाळ झाली आणि माझी दुपारी पूजा केली होती मी आणि संध्याकाळी दिवाबत्ती केली आणि उपवास पण सोडायचा होता. तर हे ड्युटीला असल्यामुळे आम्ही शॉर्टकटमध्ये सैनशेजूला मी पास्ता बनवून दिला आणि मला दुपारचा मसाला भात होता तेच केला, खाल्ला मी. तर जास्त काय बनवलं नाही. आणि सैनशेजूला पण म्हटलं आता संध्याकाळ झाली, दिवाबत्ती केली तर पाया वगैरे पडून घ्या.
बाप्पा करा चला.
तर चाललं होतं, शेजू त्या काहीतरी बोलत होती की बाप्पा मला चांगली बुद्धी द्या, मराठीतून बोलत होती, त्याच्यामुळे तिला हसायला येत होतं.
छान बुद्धी द्या. अच्छा, श्रीचं पण बाप्पा करा, श्रीला पण. वाव,
पप्पा मला छान बुद्धी द्या, छान बाबू द्या, मला छान परिवार द्या, परिवाराचा प्यार द्या.
परिवारचा प्यार पाहिजे. वाव, तथास्तु बाप्पा बोलले. चला झालं. सही ने, सही ने त्याला.
No, no.
नाही काय नाही.
No, no, no. No, no, no.
सही ने.
No, no, no. No, no, no. Yes, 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 yes.
चल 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 चल.
सही ने त्याला ने.
Bye clap clap.
Bye, Good night. हो क्लॅप पण एवढं आगाव झालंय ना. बाय.
करो क्लैप.
सई तुझ्यापाशी घे झोपाय त्याला.
हाँ चल मेरे पास आ जाओ, सो जाओ सो जाओ सो जाओ मेरे पास सो जाओ.
सो जा. हे हो, पापा के पास कौन सोएगा? श्री सोएगा ना? श्री यो पापा चाहिए.
पापा के पास ही जा रहा है वो,
चल चल.
दोनों के बीच में नहीं गया.
दिदू दिदू
ऊपर आ जाओ करते हैं.
श्री अरे श्री.
G G G G.
तू सांगितलंय मम्मा स्प्रे कर म्हणलं, मग मी स्प्रे करते. मग तू स्प्रे केला एक दोन.